पुण्याला जी हिट अँड रनची केस झाली ज्यामध्ये दोन तरुण एक तरुणी आणि एक तरुण मृत्युमुखी पावलेत त्या केसमध्ये कशा पद्धतीनं विशाल अग्रवाल्याचा मुलगा जो गाडी चालवत होता त्याचं ब्लड बदलून हा दारू पिलेला नव्हता असं दाखवण्याचा जो प्रयत्न झाला आणि याच्यामध्ये माहीत आहे की राज्य शासनाचा फार मोठा हातच त्याच्यामध्ये आहे सगळे उघडा झालेला आहे त्याच पद्धतीनं आता जे दोन मृतक होते त्यांचा जो विसेरा काढला तो विसेरा कशा पद्धतीनं पॉझिटिव्ह येईल जेणेकरून जेव्हा केस न्यायालयामध्ये जाईल त्यावेळेस हे दोन्ही जे मृतक होते जे मोटरसायकलमध्ये मृत्युमुखी पडलेत ते दारू पिऊन होते आणि जो विशाल अग्रवालचा मुलगा त्याचं ब्लड सॅम्पल बघण्यात आलं तो दारू पिऊन नव्हता अशा पद्धतीनं न्यायालयामध्ये ना। गेल्यानंतर हे प्रकरण होऊ शकतं त्याच्यामध्ये दोन्ही जे मृतक होते मोटरसायकलवरचे त्यांच्या विसेरामध्ये तो पॉझिटिव्ह कशा करता येईल यासाठी ती माझी माझी गृहमंत्री माहिती आहे आणि एखादा विसेरा जर पॉझिटिव्ह कोणाला जर करायचा असला कोणाला जर एखाद्या पोलीस अधिकाऱ्याला जर बदनामशी करायची असली तर त्याच्यामध्ये तो विसेऱ्यामध्ये जर काही अल्कोल टाकलं तर अल्कोल त्याच्यामध्ये ॲपफॉर होतं आणि मग जेव्हा सॅम्पल अॅनालिसिस जातं त्याच्यामध्ये तो विसेरा पॉझिटिव्ह दिसतो आणि म्हणून या केसमध्ये जे दोन मृत्यक होते मी एक तरुण आणि तरुणी त्यांच्या विसेरामध्ये जी मला माहिती मिळाली आहे तो पॉझिटिव्ह यावा यासाठी दारूचा अंश त्याच्यामध्ये टाकून तो पॉझिटिव्ह करण्याचा प्रयत्न झालेला आहे ही माझी खात्रीला आहे माझी गृहमंत्री माहिती आहे